राधानगरी तालुक्यातील बहुतांश ग्रामपंचायतींनी गणेश मूर्ती आणि निर्माल्य दान करण्याचा प्रयोग यशस्वीपणे राबवलाय. तर गेल्या 15 वर्षांपासून कोदवडे ग्रामस्थ श्रींच्या मूर्ती कृत्रिम कुंडामध्ये विसर्जित करून निर्माल्य ग्रामपंचायतीकडे दान करतायत. त्यांचा हा उपक्रम पर्यावरणाबरोबरच पाणी प्रदूषणाला रोखणारा ठरतोय. गावातील सर्व मंडळी एकत्र येऊन या उपक्रमात हिरिरीनं सहभाग घेतात. कोदवडे गावचा हा उपक्रम राज्यासाठी दिशादर्शक आहे. सध्याच्या गणेश मूर्ती प्लास्टर तसंच केमिकलयुक्त रंगानं रंगवलेल्या असतात. त्या मूर्ती आणि गौरी निर्माल्य नदी, विहीर किंवा तलावामध्ये विसर्जित करण्याची प्रथा पूर्वीपासून आहे. मात्र सध्या पर्यावरण तसंच पाणी प्रदूषणाचा प्रश्न गंभीर बनल्यानं गणेश मूर्ती आणि निर्माल्य नदीमध्ये विसर्जित न करता कृत्रिम नैसर्गिक कुंडांमध्ये विसर्जित करण्याचं आवाहन ग्रामपंचायतींमार्फत केलं जात आहे. तर राधानगरी तालुक्यातील कोदवडे ग्रामस्थ गेली 15 वर्ष कृत्रिम कुंड तयार करून त्यामध्ये गौरी गणपती विसर्जित करतायत. या उपक्रमासाठी सर्व गाव एकत्रित एकदिलानं सहभागी होतं. सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायतीसमोर जमतात. त्यानंतर पारंपरिक वाद्यांच्या गजरात गणेश मूर्तीची मिरवणूक काढत येळवडे फाट्यावर गणेश आरती करून तिथल्या कृत्रिम कुंडामध्ये गणपती विसर्जित करून ग्रामपंचायतीकडे दान केले जातात. यंदाही ही परंपरा कायम राहिली. त्यासाठी सरपंच मंगल पाटील, उपसरपंच रवींद्र पाटील यांच्यासह सदस्य तसंच धनाजी पाटील, शिवाजी देवळकर, रंगराव वाडकर, सदाशिव पाटील, नितीन पाटील यांच्यासह गावातील विविध आजी माजी लोकप्रतिनिधींनी परिश्रम घेतले. दरम्यान परिते, येळवडे, राशिवडे, कौलव ग्रामपंचायतींनी ठिकठिकाणी कृत्रिम जलकुंड ठेवून ग्रामस्थांना मूर्ती आणि गौरी निर्माल्य दान करण्याचं आवाहन केलं होतं. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. राधानगरी तालुक्यातील बहुतांश गावांमध्ये एकही गणपती नदीमध्ये विसर्जित झाला नाही.